Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
धक्कादायक, राष्ट्रवादीचे नेते महेश कोठे यांचे निधन. सोलापुरात राजकीय क्षेत्रात खळबळ. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस नेते, माजी महापौर. सोलापुरातील एक मोठं राजकीय प्रस्थ असलेले महेश कोठे यांचे निधन झाल्याची माहिती समोर येत आहे. या घटनेने सोलापुरात खळबळ उडाली असून अतिशय धक्कादायक एक्झिट मानली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार महेश कोठे हे प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी गेले होते. त्या नदीमध्ये शाही स्नान करून बाहेर पडले. त्यानंतर थंडीमुळे रक्त घोटले आणि त्याच वेळेस त्यांना हृदयविकाराचा जोरदार झटका आला. हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यांचे चिरंजीव प्रथमेश कोठे हे महापालिकेचे नगरसेवक राहिले आहेत. तसेच पुतणे देवेंद्र कोठे हे भारतीय जनता पार्टीकडून शहर मध्यचे आमदार आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शहर उत्तरमधून महेश कोठे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून निवडणूक लढवली होती, परंतु त्यांना अपयश आले. यापूर्वी त्यांनी तीन वेळा विधानसभा निवडणूक लढवली. आमदार होण्याच्या स्वप्न तसेच त्यांनी सुरू केलेल्या I T पार्कचे स्वप्न अधुरेच राहिले असे म्हणावे लागेल. I T पार्कसाठी आता कोण पुढाकार घेणार हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. सोलापूर महापालिकेमध्ये त्यांनी महापौर पद भूषवले. महापालिकेतील एक दिग्गज नेते म्हणून त्यांचे संपूर्ण महाराष्ट्रात नाव होते. महानगरपालिकेचा प्रचंड अनुभव असलेल्या नेत्याची अचानक निधन झाल्याने सोलापुरात हळहळ व्यक्त होत असून अनेकांना या बातमीने धक्का बसला आहे.